अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघात महायुतीच्या प्रचारार्थ महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे दिनांक 17 रोजी दुपारी 12 वाजता धडगाव या ठिकाणी जाहीर सभेला उपस्थित राहणार आहे. विधानसभा क्षेत्रातील महायुतीचे सर्व पक्षीय पदाधिकाऱ्यांनी बहुसंख्येने या सभेसाठी उपस्थित राहावे, असे आवाहन विद्यमान आमदार आमशा पाडवी यांनी केलेले आहे.
मी आमशा फुलजी पाडवी अक्कलकुवा व अक्राणी मतदारसंघाचा उमेदवारी करत आहे. माझ्या प्रचारासाठी 17 तारखेला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब येत आहे आणि म्हणून तमाम मतदारसंघाचे सर्व मतदारांना मी आवाहन करत आहे की सर्व मतदार धडगाव इथे उपस्थित राहावे आणि या राज्याचे मुख्यमंत्री आज धडगाव इथे माझ्या प्रचारासाठी येत आहे. मोठा उत्सवाने आणि मोठा जोशने धडगाव इथे 12 वाजता महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री येत आहे आणि सर्व या हे माझी नम्र विनंती आहे.